नमस्कार, Gayatri Recipes आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खजुराचे लाडू. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती.
अर्धा किलो मी खजूर घेतलेत, त्याच्या बिया काढलेल्या आहेत. एक चमचा खसखस घेतली आहे, थोडीशी वेलची पावडर, अक्रोड, Pumpkin Seeds, थोडेसे बदाम आणि काजू घेतलेत. एका भांड्यामध्ये आपल्याला तूप टाकायचे. त्याच्यामध्ये अक्रोड भाजून घ्यायचे थोडेसे. अक्रोड भाजून झाल्यानंतर आपल्याला काजूही भाजायचे आहेत. काजू भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बदाम भाजायचे आहेत. आपल्याला पंपकिन सीड्स पण भाजायची आहे, त्याला भोपळ्याच्या बियासुद्धा म्हणतात. आपल्याला ते सगळं थंड करून घ्यायचे. आता आपण हे थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. जास्त बारीक पण करायचं नाहीये, थोडंसं मोठंच ठेवायचं आहे. आता थोड्याशा तुपामध्ये आपल्याला खजूरही भाजून घ्यायचे. खजूर भाजताना त्याच्यामध्ये एक चम्मच आपल्याला खसखस पण टाकायची आहे, म्हणजे खसखसही भाजून निघते. हे बघा, खजूरही भाजून झालेले आहेत. आता त्याला थंड करूया. थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही कडक असतात, ते मिक्सरमध्ये आपण बारीक करूया. तर बारीक केलेल्या खजुरामध्ये आपल्याला हे बारीक केलेलं ड्रायफ्रूट सगळं टाकायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला वेलची पावडर पण टाकायची आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आणि हाताने ते व्यवस्थित मिक्स करायचे. थोडं थोडं करून आपल्याला हे ड्रायफ्रूट टाकायचं आहे. आता उरलेलं सुद्धा ड्रायफ्रूट सगळं टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करूया आणि त्याचे छोटे छोटे लाडू करूया.
लाडू बनवून तयार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.